ओम महाविष्णवे नमहा कर्मयोग नावाचा तिसरा अध्याय अर्जुन म्हणाला हे जनार्दना जर तुम्हाला कर्माहून ज्ञान श्रेष्ठ वाटते तर मग हे केशवा मला भयंकर कर्म करण्यास का प्रवृत्त करीत आहात तुम्ही मिश्रित अशा भाषणाने माझ्या बुद्धीला जणू मोहित करीत आहात म्हणून एक गोष्ट निश्चित करून मला सांगा की ज्यामुळे माझे कल्याण होईल भगवान म्हणाले हे निष्पापा या जगात दोन प्रकारची निष्ठा माझ्याकडून पूर्वी सांगितली गेलेली आहे त्यातील साख्य योगांची निष्ठा ज्ञानयोगाने व योग्यांची निष्ठा कर्मयोगाने होते मनुष्य कर्म केल्याशिवाय निष्कर्मतेला म्हणजेच योगनिष्ठेला प्राप्त होत नाही आणि कर्माचा फक्त त्याग केल्याने सिद्धीला म्हणजेच साख्य निष्ठेला प्राप्त होत नाही निसंशयपणे कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी क्षणभर सुद्धा काम न करता राहत नाही कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडला जातो जो मूर्ख मनुष्य सर्व इंद्रिय बळेच वरवर आवरून मनाने त्या इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करीत राहतो तो मिथ्याचारी म्हणजेच दांभिक म्हटला जातो परंतु हे अर्जुना जो मनुष्य मनाने इंद्रियांना ताब्यात ठेवून आसक्त न होता सर्व इंद्रियांच्या द्वारा कर्मयोगाचे आचरण करतो तोच श्रेष्ठ होय तू शास्त्रविरहित कर्तव्य कर्म कर कारण कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे श्रेष्ठ आहे तसेच कर्म न करण्याने तुझे शरीर व्यवहारही चालणार नाहीत यज्ञानिमित्त केल्या जाणाऱ्या कर्माशिवाय दुसऱ्या कर्मात गुंतलेला हा मनुष्य समुदाय कर्मांनी बांधलेला जातो म्हणून हे अर्जुना तू आसक्ती सोडून यज्ञासाठी उत्तम प्रकारे कर्तव्य कर्म कर प्रजापती ब्रह्मदेवाने कर्मा कल्पारंभी यज्ञासह प्रजा उत्पन्न करून त्यांना सांगितले की तुम्ही या यज्ञाच्याद्वारा उत्कर्ष करून घ्या आणि हा यज्ञ तुमचे इच्छेत इच्छे मनोरथ पूर्ण करणारा हो तुम्ही या यज्ञाने देवतांची पुष्टी करा आणि त्या देवतांनी तुम्हाला पुष्ट करावे अशा प्रकारे निःस्वार्थीपणे एकमेकांची उन्नती करीत तुम्ही परम कल्याणाला प्राप्त व्हाल यज्ञाने पुष्ट झालेल्या देवता तुम्हालाही न मागता इच्छित भोग खात्रीने देत राहतील अशा रीतीने त्या देवतांनाही दिलेला भोग त्यांना अर्पण न करता जो पुरुष स्वतःच खातो तो चोरच होय यज्ञ करून शिल्लक राहिलेले अन्न खाणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापापासून मुक्त होतात पण जे पापी लोक स्वतःच्या शरीरावर पोषणासाठी अन्न मिळवतात ते तर पापच खातात सर्व प्राणी अन्नापासून उत्पन्न होतात अन्न निर्मिती पावसापासून होते पाऊस यज्ञामुळे पडतो आणि यज्ञ विहित कर्मामुळे घडतो कर्मसमुदाय वेदांपासून व वेद अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झालेले आहेत असे तू समज यावरून हेच सिद्ध होते की सर्वव्यापी परम अक्षर परमात्मा नेहमीच यज्ञात प्रतिष्ठित राहतो हे पार्था जो पुरुष या जगात अशा प्रकारे परंपरेने चालू असलेल्या सृष्टीचक्राला अनुसरून वागत नाही म्हणजेच आपल्या कर्तव्याचे पालन करीत नाही तो इंद्रियांच्या द्वारा भोगात रमणारा पापी आयुष्य असलेला पुरुष व्यर्थच जगतो परंतु जो मनुष्य आत्म्यातच रमणारा आत्म्यातच तृप्त आणि आत्म्यातच संतुष्ट असतो त्याला कोणतेच कर्तव्य उरत नाही या महापुरुषाला या विश्वात कर्म करण्याने काही प्रयोजन असत नाही तसेच कर्म न करण्यानेही काही प्रयोजन असत नाही तसेच सर्व प्राणी मात्रातही त्याचा जरा देखील स्वार्थाचा संबंध असत नाही म्हणून तू नेहमी आसक्त न होता कर्तव्य कर्म नीट करत राहा कारण आसक्ती सोडून कर्म करणारा मनुष्य परमात्म्याला जाऊन मिळतो जनकादी ज्ञानी लोकही आसक्तिरहित कर्मानेच परमसिद्धीला प्राप्त होते म्हणून तसेच लोकसंग्रहांकुढे दृष्टी देऊनही तू कर्म करणे योग्य श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतो त्या त्याप्रमाणेच इतर लोकही आचरण करतात तो जे काही प्रमाण म्हणून सांगतो त्याचप्रमाणे सर्व मनुष्य समुदाय वागू लागतो हे अर्जुना मला या तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि मिळवण्याजोगी कोणतीही वस्तू मिळाली नाही असे नाही तरीही मी कर्म करीतच असतो कारण हे पार्था जर का मी सावध राहून कर्म केले नाही तर मोठे नुकसान होईल कारण मनुष्य सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात म्हणून जर मी कर्म केले नाही तरीही सर्व माणसे नष्टभ्रष्ट होतील आणि संकरतेचे कारण होईल तसेच या प्रजेचा घात करणारा मी होईल हे भरता कर्मात आसक्त असलेले अज्ञानी लोक ज्या रीतीने कर्म करतात त्याच रीतीने आसक्ती नसलेल्या विज्ञानानेही लोकसंग्रह करण्याच्या इच्छेने कर्म करावे परमात्मा स्वरूपात स्थिर असलेल्या ज्ञानी पुरुषाने शास्त्रविरहित कर्मात आसक्ती असलेल्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रमिष्ट म्हणजेच कर्माविषयी अश्रद्धा निर्माण करू नये उलट स्वतः शास्त्रविहित सर्व कर्म उत्तम प्रकारे करीत त्यांच्याकडून तशीच करून घ्यावी वास्तविक सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीच्या गुणांमार्फत केली जातात तरीही त्यांच्या अंतकरण अहंकाराने मोहित झाले आहे असा अज्ञानी पुरुष मी करता आहे असे मानतो पण हे महाबाहो गुणविभाग आणि कर्मविभाग ज्याचे तत्व जाणणारा ज्ञानयोगी सर्व गुणच गुणांत वावरत असतात हे लक्षात घेऊन त्यामध्ये असक्त होत नाही प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेली माणसे गुणात आणि कर्मात असक्त होतात ज्या चांगल्या रीतीने न जाणणाऱ्या मंद बुद्धीच्या अज्ञानांचा पूर्ण ज्ञान असणाऱ्या ज्ञानाने बुद्धिभेद करू नये अंतरयामी मज परमात्म्यामध्ये गुंतलेल्या चित्ताने सर्व कर्म मला समर्पण करून आशा ममता व संतापरहित ओहून तू युद्ध कर जे कोणी मनुष्य दोष दृष्टी टाकून श्रद्धायुक्त अंतकरणाने माझ्या या मताचे नेहमी अनुसरण करतात तेही सर्व कर्मापासून मुक्त होतात सर्व प्राणी प्रकृतीच्या वर्णावर जातात म्हणजेच आपल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्म करतात ज्ञानीसुद्धा आपल्या स्वभावानुसारच व्यवहार करतो मग या विषयात कोणाचाही हट्टीपणा काय करेल प्रत्येक इंद्रियाचे इंद्रियांच्या विषयात राग व देश लपलेले असतात माणसाने या दोहोंच्या आहारी न जाता कामा नये कारण ते दोन्हीही त्याच्या कल्याण मार्गात विघ्न करणारे मोठे शत्रू आहेत चांगल्या प्रकारे आचरणात आणलेल्या दुसऱ्याच्या धर्माहून गुणरहित असला तरी आपला धर्म अतिशय उत्तम आहे आपल्या धर्मात जर मरणेही कल्याणकारक आहे पण दुसऱ्याचा धर्म भय देणारा आहे अर्जुन म्हणाला हे कृष्णा तर मग मनुष्य स्वतःच्या इच्छा नसतानाही जबरदस्तीने करावयास लावल्याप्रमाणे कोणाच्या प्रेरणेने पापाचे आचरण करतो त्याविषयी तू मला सांग तेव्हा भगवंत म्हणतात रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा कामच क्रोध आहे हा खूप खादाड अर्थात भोगांनी कधीही तृप्त न होणारा व मोठा पापी आहे हाच या विषयातील वैरी आहे असे तू सांग ज्याप्रमाणे दुराने अग्नी धुळीने आरसा आणि वारेने गर्भ झाकला जातो त्याचप्रमाणे या कामामुळे हे ज्ञान आच्छादित राहते आणि हे अर्जुना कधीही तृप्त न होणारा हा कामरूप अग्नि ज्ञानी माणसाचा कायमचा शत्रू आहे त्याने माणसाचे ज्ञान झाकले आहे इंद्रिये मन आणि बुद्धी ही याची निवासस्थान म्हटली जातात हा काम या मन बुद्धी आणि इंद्रियांच्या द्वारा ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहित करतो म्हणून या अर्जुना तू प्रथम इंद्रियांवर ताबा ठेवून या ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या मोठ्या पापी कामाला अवश्य बळेच मारून टाक इंद्रियांना स्थूल शरीराहून पर म्हणजे श्रेष्ठ बलवान आणि सूक्ष्म म्हटले जाते या इंद्रियाहून मन पर आहे मनाहून पर आहे आणि जो बुद्धिहून अत्यंत पर आहे तो आत्मा आहे अशा प्रकारे बुद्धिहून पर अर्थात सूक्ष्म बलवान व अत्यंत श्रेष्ठ असा आत्मा आहे हे जाणून आणि बुद्धीच्या द्वारा मनाला स्वाधीन करू नये महाभाव तू या कामरूप अजिंक्य शत्रूला मारून टाक इति श्री तृतीयाध्याय समाप्तम महाविष्णवे नम